महाराष्ट्रात दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीचा प्रचार आणि आचारसंहितेच्या काळात मोठ्या प्रमाणात अपात्र लोकांनी बेकायदेशीररित्या बोगस फसवे डॉक्युमेंट देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवले. त्याची चौकशीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले आहे. त्या संदर्भात आतापर्यंत महाराष्ट्रात सोळा ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहे. आज संभाजीनगर शहरात पण एफ आय आर दाखल होत आहे. जळगावमध्ये मध्यंतरीच्या काळात चार दिवसापूर्वी अशाच प्रकाराने काय अपात्र काय बोगस लोकांनी अशा प्रकाराने जन्म प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला, खोट्या सह्या करून मिळवले. ही वास्तविकता आहे की दोन लाख तेवीस हजार अर्ज आले, त्यातला नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम आहे. त्यापैकी अनेकांचं बॅकग्राऊंड बांगलादेशी आहे, ही हकीकत आहे. ही पण वास्तविकता आहे. त्यात मोठ्या प्रमाणावर मी आज सिल्लोडला होतो, दीड तास पोलिसांची चर्चा झाली. जे अर्ज आले त्यातले ऐंशी टक्के, पाच हजार अर्ज आले त्यातला ऐंशी टक्के अर्जात फक्त आधार कार्ड पुरावा म्हणून दिला आहे. तर म्हणूनच जळगाव जिल्ह्यात पण यायचं होतं. जळगावमध्ये पण भुसावळ सारखे काही शहरं आहेत की जिथे एक हजारहून अधिक अर्ज आले, तर त्याची पण चौकशी विभागाने स्वतः करावी आणि त्यात अशा प्रकाराचे बोगस डॉक्युमेंट, खोटे डॉक्युमेंट, खोट्या सह्या, कारण अचानक हे सगळे वयोगट आहे पंचवीस ते पासष्ट, नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम, डॉक्युमेंट नाही एटी पर्सेंट कडे, तर याची चौकशी व कारवाई सुरू झालेली आहे.
जळगाव शहरात दोन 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 वकिलांना अटक देखील झाली या प्रकरणामध्ये.
गिरीश महाजन यांनी मागणी केली की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी जी आहे ती एटीएस मार्फत केली गे- अं, केली गेली पाहिजे.
आता सगळेच उपस्थित होते, महापालिकेचे अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस, आणि या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही चौकशी सुरू केली आहे. हा तर फ्रॉड बाहेर आला आणि तो पकडला आहे. आता त्याच्या मागे कोण आहे? वकील पण दिसतोय, एजंट पण दिसतोय. याचा अर्थ त्या वकिलांनी एजंटनी एवढंच केलं असेल, not necessary, may be अधिक. तर पहिला राऊंड पोलिसांचा संपला की नंतर दुसरा राऊंड होतो की बाबा तुमच्याकडे जर भारतात जन्म झाला त्याचे कागदपत्रच नाही आहे, तर आता तुम्ही इथले आहात ते कसं गृहीत धरायचं? तर त्याची चौकशी सुरू झालेली आहे, काही काळ वाट पाहावं लागेल. दोन लाख तेवीस हजार अर्ज आले, त्यातला नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम.
त्यातनं हजारो लोकांचा बॅकग्राऊंड बांगला बांगलादेशचा, म्हणून स्वाभाविक आहे की लोकांच्या मनात शंका उभी होतेच. समजा जळगावचे बेचाळीस लोक पकडले गेले तर त्यांना अशी जन्म प्रमाणपत्र खोट्या रीतीने घ्यायची गरज काय? तो वकील कोण, तो एजंट कोण? तर पोलिसांनी सांगितलं की आम्ही कुठलाही निष्कर्ष देण्याची घाई करणार नाही. आता बांगलादेशी पंधरा वर्षापूर्वीच असेल तरी बांगलादेशी तर बांगलादेशीच राहणार आहेत. आता मालेगावचं कालचं उदाहरण देतो, त्याला आता जन्म प्रमाणपत्र दिलं, आता ज्याच्यावर दोन हजार पंचवीस मध्ये गुन्हा दाखल, त्या व्यक्तीला दोन हजार वीस मध्ये तो बांगलादेशी म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला होता, तो जामिनावर सुटला होता. तर त्याच्यामुळे एटीएस आणि N I A, national investigative agency आणि एटीएस दोघांची माझी विस्तृत चर्चा झालेली आहे. दोनदा दिल्लीत पण भेट झाली आहे आणि योग्य वेळेला ते पण या चौकशीत सहभागी होणार. कालपासून भारत सरकार गृह मंत्रालय जे नॅशनल रजिस्टर आहे, म्हणजे रजि registrar general, director general of national census, त्यांनी पण महाराष्ट्र सरकारला एक्सप्लेनेशन मागितलं आहे. त्यासाठी दहा जिल्ह्यात अशा प्रकारचे घोटाळे झाले, एफ आय आर झाले, तर त्याची माहिती त्यांनी महाराष्ट्र सरकारकडे मागितली आहे. म्हणजे भारत सरकारने पण इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं आहे. भारत सरकारची आणखीन एक एजन्सी येत्या काही दिवसात त्याची पण ऍक्शन सुरू होणार. या सगळ्यांचा रिपोर्ट गेल्यानंतर एटीएस आणि एन I A भाग घेणार.
आतापर्यंत जळगावचं काही बांगलादेशचे कनेक्शन समोर आलंय का? तुम्ही जी काय आज चौकशी केली असेल.
हे तुम्ही सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही, तुमचं आणि माझं म्हणजे व्यक्तिगत नका घेऊ मला. ह्या कोणी म्हणजे ninety nine point ninety nine percent हिंदूंनी फसवे पेपर नाही दिले. जे हे तर फक्त सहा महिन्यात आलेला हा घोटाळा आहे, त्यात नाईन्टी सेव्हन पर्सेंट मुस्लिम कसं काय? जी जळगावची लोकसंख्या आहे त्याप्रमाणे आलं पाहिजे. म्हणजे समथिंग कुछ तो दाल में काला है ना.
सर, आमचा प्रश्न असा आहे, बांगलादेशी असल्याबाबत काही.
सतरा ठिकाणी सतरा ठिकाणी सतरा सतरा ठिकाणी एफ आय आर झाला, इन्व्हेस्टिगेशन हातात आलेले आहेत. आता चौकशीत मुद्दा एक तर खरा आहे की नाही की त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही. मुद्दा नंबर दोन, त्यांनी खोटे बोगस फर्जी कागद दिले. मुद्दा क्रमांक तीन, त्यांच्याकडे तो हिंदुस्थानात आहे, त्याचा कुठलाच ऑथेंटिक डॉक्युमेंट त्यांनी दिलेला नाही. आता तो कुठला आहे तो पुढच्या स्टेपमध्ये येणार. जर त्याला परत विचारलं जाणार, तू हे खोटे कागदपत्र का दिले, तू ऑथेंटिक डॉक्युमेंट का दिले गेले नाही, मग तू भारतात आहे का? भारतात नाही, तू बांगलादेशचा आहे, रोहिंग्याचा आहे, पाकिस्तानी आहे, अफगाणी आहे, तो कोण असेल त्याला तिथे पाठवलं जाणार.